कालच्या आनंद सोहळ्याचं श्रेय हे फडणवीसांचे. आनंद सोहळ्यात शिंदे, अजितदादा कुठे होते? फडणवीसांना कोण अडचणीमध्ये आणत होतं का? मराठा आंदोलनाबाबत राऊतांनी हे काही सवाल उपस्थित केलेत.
मला आश्चर्य वाटतंय की कालच्या या प्रसंगात दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुठे होते? जे जरांगे पाटील ज्या समाजासाठी लढत होते त्या समाजाचेच ते नेते आहेत ना, उपमुख्यमंत्री आहेत. विशेषतः एकनाथ शिंदे हे नव्या मुंबईमध्ये गुलाल उधळायला जरांगे पाटलांच्या सोबत होते, पण काल ते कुठे दिसले नाहीत, याचं कारण काय आहे? एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक, ajit pawar आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते? ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत? की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं चिघळत राहावं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री अडचणीत यावेत, असं काही योजना दुसरे लोक करत होते का? हे काल प्र प्रकर्षानं जाणवलं.
Zee चोवीस तास.